नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 18 नोव्हेंबर 2024 ते 24 नोव्हेंबर 2024 साप्ताहिक प्रेम राशी भविष्य. तूळ राशी. या आठवड्यात प्रेमीच्या अचानक बदलत्या स्वभावामुळे आपणास मानसिक तणाव जाणवू शकेल. तथापि जास्त काळजी न करता आपल्याला हे समजून घ्यावे लागेल की काळाबरोबर प्रत्येक गोष्ट बदलत जाते आणि या प्रक्रियेत आपल्या रोमॅन्टिक जीवनातही चांगले बदल होणार आहेत. यापूर्वी जर कोणताही वाद झाला असेल तर या आठवड्यात तो पूर्णपणे मिटवला जाईल, कारण आपल्या जोडीदाराकडून आपल्याला एखादी खास भेट मिळू शकेल. आपला राग पूर्णपणे शांत होईल, तसेच आपले खिन्न हृदय देखील खूप आनंदित होईल. वृश्चिक राशी. या काळात तुमच्या जीवनसाथीला त्यांच्या कार्यस्थळी अपार यशप्राप्ती होईल. सोबतच तुम्ही आपल्या जीवनसाथीला आकर्षित करण्यासाठी या सप्ताहात तुम्ही त्यांच्या आवडीचे व्यंजन बनवू शकता किंवा बाहेरून मागवू शकता. प्रेम कोमल भावना आहे ज्याला समजणे प्रत्येकाचे काम नाही. म्हणून व्यवहार एकतेपेक्षा अधिक भावुकता आणि इमोशनल होणे तुमचे नाते मजबूत बनवण्यात या सप्ताहात मदत करेल. अशात जर तुम्ही नशीबवान लोकांपैकी एक आहेत तरी या काळात तुमचा प्रेमविवाह होऊ शकतो. धनुराशी. या सप्ताहात घरात कुणी विना आमंत्रणच्या व्यक्तीचे आगमन तुमच्या विवाहित जीवनात तुमची गुप्तता, एकांतता खराब करू शकतात. तथापि यामुळे तुमच्याद्वारे बनवली गेलेली बरीच योजना खराब होईल, परंतु तुमचे वैवाहिक जीवन आनंदीही राहील. अशात तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तुम्ही आपल्या साथीसोबत बाहेर जेवायला जाऊ शकता. या आठवड्यात आपल्या प्रेम आणि रोमांसमध्ये वाढ होईल. यावेळी जर प्रेमसंबंधात काही अडचण असेल तर ती देखील दूर होईल.
परंतु त्याचवेळी प्रत्येक परिस्थिती चांगली ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या प्रिय व्यक्तीस काहीही बोलण्यापासून परावृत्त करावे लागेल. मकर राशी. दाम्पत्य जीवनात तुमच्या बजेटपेक्षा जास्त खर्च केल्याने तुमचा जोडीदार अस्वस्थ होऊ शकतो. म्हणून या आठवड्यात हे शक्य आहे की आपल्या घरातील जोडीदाराबरोबर घराच्या खर्चासंदर्भात वादावादी होईल, जे आपल्या दरम्यान अंतर आणण्याचे एक मोठे कारण ठरेल. जर आपण आणि आपल्या प्रेमीमध्ये बऱ्याच काळापासून वाद सुरू असेल तर आपल्याला या आठवड्यातच त्याचे निराकरण करावे लागेल, कारण नेहमीप्रमाणे उद्या म्हणून नेहमीच टाळाटाळ केल्याने हा काळ आपल्या प्रेम प्रकरणासाठी तोटा दर्शवू शकतो. म्हणून आपला अहम काढून टाकून स्वतःबद्दल आणि प्रेमीबद्दल विचार करणे आपल्यासाठी चांगले असेल. कुंभ राशी. या सप्ताहात तुम्ही आपल्या सासरच्या पक्षातील लोकांसोबत संबंध उत्तम ठेवाल. सोबतच तुम्ही आपल्या जीवनसाथीसोबत आपल्या सासरी जाऊन काही वेळ घालवण्याची इच्छा ठेवू शकता. तथापि यावेळी आपल्यासोबत काही मिठाई नक्की घेऊन जा. यावेळी तुम्ही आपल्या प्रियतमसोबत उत्तम वेळ घालवू शकाल. त्यांच्यासोबत दूर फिरायला जाण्याचेही योग बनतील आणि तुम्ही आपल्या नात्यामध्ये गोडवा ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न कराल. तथापि यासाठी तुम्हाला कमी प्रयत्नानंतरच यशप्राप्ती होऊ शकेल. मीन राशी. जर तुम्ही आपल्या प्रेमीसोबत आपल्या भावना व्यक्त करण्यात अयशस्वी होत होता किंवा पूर्वी त्यांच्यासोबत योग्य संवाद करण्यात तुम्हाला काही समस्या येत होती, तर हा सप्ताह आपल्या प्रियच्या मनातील गोष्टी सांगण्यासाठी उत्तम राहणार आहे. कारण असे करणे शक्यता आहे की तुमचा प्रेमी ज्या गैरसमजाला घेऊन दुविधेत होता ते पूर्णतः दूर होईल. तुम्हाला ही गोष्ट या सप्ताहात समजून घ्यायची असेल की वैवाहिक जीवनात जवळीकतेची काळजी घेणेही तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. परंतु तुम्ही यावेळीसाठी सोबत अधिकात अधिक सोबत राहण्याची इच्छा ठेवाल.
ज्याचा अनुभव तुमच्या घरच्यांनाही होऊ शकतो. धन्यवाद. असेच साप्ताहिक प्रेम राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.